नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आयरेकर गल्लीतील बुलबुले कुटुंबियांकडून पाळीव मांजरे जप्त. रंकाळा स्टँडवरील आयरेकर गल्लीमध्ये प्रदीप बुलबुले आणि त्यांची पत्नी माधुरी बुलबुले यांनी कायदेशीररित्या मोठ्या संख्येने मांजरे पाळल्याची घटना उघडकीस आली. या घरात एकेकाळी 35पेक्षा जास्त मांजरे पाळली असल्यामुळे परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छता पसरली होती. स्थानिक नागरिकांनी याबाबत तक्रार महापालिकेकडे तसेच पोलिसांकडे नोंदवली होती. त्यानंतर महापालिकेच्या आरोग्य विभागाने कारवाई करत बुलबुले यांच्या घरातून 3 मांजरे जप्त केली, तर उर्वरित मांजरे पळून गेली. घरातील साचलेल्या कचऱ्यामुळे संपूर्ण गलीमध्ये दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे महापालिकेने 2 ट्रॅक्टर भरून कचरा आणि अडगळ काढून टाकली. कारवाई दरम्यान या मांजर महापालिकेच्या कर्मचाऱ्याला चावल्याने त्या कर्मचाऱ्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या कारवाईत अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक स्वप्नील उल्पे, नंदकुमार पाटील, सहाय्यक निरीक्षक दिलीप पाटणकर, सूरज घुणकीकर यांच्यासह आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.